सर्वप्रथम विद्येचे आराध्य दैवत माता सावित्री यांना नमन करतो. तसेच या ठिकाणी विराजमान आपल्या गावचे सरपंचपती आदरणीय दिलीपभाऊ भारसाकळे, तसेच या ठिकाणी उपस्थित आदरणीय शाळेचे मुख्याध्यापक, तसेच आमचे सर्व या वझर शाळेतील सर्व शिक्षक, या ठिकाणी उपस्थित देशमुख काका, तसेच माजी शाळा समितीचे अध्यक्ष आदरणीय आनंदभाऊ साबळे, माजी अध्यक्ष आदरणीय सुरेंद्र बापू देशमुख, तसेच आमचे देशमुख बापू सर, सर्व मंडळी या ठिकाणी, बाळूभाऊ, या सर्वासोबतच विद्यार्थी मित्रांनो, खरं म्हणजे या ठिकाणी आज योगायोग आहे की आज आपल्या शाळेमध्ये आणि गावामध्ये आम्हाला आमंत्रित करण्यात आलं होतं की खरं म्हणजे पुरुषोत्तम बापू देशमुख यांचा आज वाढदिवस आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज सर्व माजी शिक्षकांचा मेळावा किंवा सर्व आजी आणि माजी दोन्ही शिक्षक त्या ठिकाणी बोलवले होते आपले वझर शाळेचे, त्यांचा योग. आणि आज अकोल्यावरून बापूंनी काल मला फोन केला की राऊत सर तुम्ही या. वास्तविक अकोल्याहून शाळा, शाळेहून रजा टाकणं या गोष्टी थोडंसं मला हे वाटतात, परंतु प्रेम इतकं असं असते की माणसाला ते ओढत आणतं. आणि जेव्हा जिव्हाळा असतो, बापूंनी आग्रहानं मला सांगितलं तुम्हाला यावंच लागन आणि मी राऊत सरांना घेऊन इथं आलो. खरं म्हणजे पुरुषोत्तम बापूंना अगोदर रात्री मी नाही म्हटलं होतं, परंतु काही ऋणानुबंध असे असतात की संपता संपत नसतात आणि काही नाती असे असतात की खरोखर या वझर गावामध्ये बापूंच्या वाढदिवसाचा योग म्हणून इथं आलो, परंतु दुसरा सुवर्णयोग म्हणजे दुग्ध शर्करा योग म्हणतात त्याला, की आमचे लाडके आदरणीय दिलीप भाऊ भारसाकडे खरोखर अतिशय सोज्वळ, शांत आणि सर्वांना घेऊन चालणारे, सर्वांचा विचार करणारे आणि शांत संयमी असे आदरणीय दिलीप भाऊ भारसाकडे यांचे वाढदिवस नुकताच काही दिवसापूर्वी झाला आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या शाळेची परंपरा आलेली आहे. वाढदिवसा उपक्रम आपल्या त्या बोर्डवर आपण सर्वांची नावं लिहिलेली आहे. माझा पहिला वाढदिवस या शाळेमध्ये मी साजरा केला होता 25 एप्रिल 2016ला आणि तेव्हापासून वाढदिवसाला शाळेला वस्तू देणे, इतर निरर्थक खर्च न करणे, कुठं बाहेर कोणत्या प्रकारची पार्टी न करणे, केक न कापणे, अशा पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण न करता विधायक काम करणे, सामाजिक काम करणे या उद्देशानं आपण वाढदिवस चालू केले. त्या वाढदिवसासाठी पूर्ण आमचे आदरणीय परिहार सर असतील, आमचे मुरकुटे सर असतील, आमचे दाजी इकडे या ठिकाणी धाडे सर असतील आणि नवीन आलेले माझे मित्र बोरकर सर आहेत, ही सर्व मंडळी आहे, काटोळे सर आहेत, यांनी सुद्धा हा उपक्रम चांगल्या प्रकारे चालू ठेवला. आणि आज सरपंचांच्या वाढदिवसानिमित्त ह्या बॉटल सर्व विद्यार्थ्यांना वाटप करण्यात येत आहेत. एकदा जोरदार टाळ्या वाजवून दिलीप भाऊचं स्वागत करूया.
कारण असं म्हणतात, यथा राजा तथा प्रजा. जर माणसाचे नेतृत्व किंवा जे गावाचे प्रतिनिधित्व करत असतात ते लोक जर स्वच्छ निर्मळ असले तर आपोआपच काम हे चांगल्या प्रकारे होत असतं. आणि खरोखर या ठिकाणी दिलीप भाऊ आहेत, पुरुषोत्तम बापू असतील, हे गावचे सर्व सर्व गावकरीच. माझे 16 वर्ष इथं कुठं गेले मला कळालं सुद्धा नाही. आणि खरोखर या 16 वर्षात या गावाने मला दिलं, मी गावाला दिलं, एक ऋणानुबंध तयार झालं, एक नातं तयार झालं. आणि आज पुन्हा पुन्हा या शाळेवर, या गावात पुन्हा पुन्हा यावंसं वाटतं. याचं कारणच ते आहे की या ठिकाणी काम करताना जीव ओतून मेहनतीनं कष्टानं आपण काम केलं, ही शाळा ISO केली. आणि आज मला 100% गॅरंटी आहे की या ठिकाणी असलेले माझे मित्र बोरकर सर असतील, ही सर्व टीम असेल आणि भाऊसाहेब असतील आमचे आदरणीय मुख्याध्यापक, यांच्या नेतृत्वाखाली अशीच उत्तरोत्तर प्रगती आपल्या शाळेची होत राहो, कायम ते टिकत राहो. आणि याच शाळेचं नव्हे, माझं तर असं म्हणणं आहे की आपल्या पूर्ण महाराष्ट्रातील जिल्हा परिषदच्या शाळा, सर्वच शाळा, मग ती वझरची असो, कदमापूर असो, घारोडा असो, गणेशपूर असो, कोणती असो, सर्व शाळा ह्या टिकल्या पाहिजेत. आणि त्यासाठी जी गरज आहे ती म्हणजे आत्मसमर्पण, त्यागाची, चांगल्या सेवाभावाची. आणि जोपर्यंत आपल्यात ती भावना जागृत होणार नाही की ही सेवा, ही नोकरी आपल्याला सेवा म्हणून करायची आहे, काहीतरी विद्यार्थ्यांना यापासून ज्ञान मिळालं पाहिजे, त्यांना जीवनात चांगल्या प्रकारे ते मोठे झाले पाहिजे, या उद्देशाने आपण केली पाहिजेत. आणि तो उद्देश आपला प्रामाणिक जर असला तर आपल्याला भगवंतही साथ देतो. त्याची प्रचिती मला या वझर गावामध्ये आली. ऋषीबाबाच्या आशीर्वादाने, भगवान गौतम बुद्धांच्या आशीर्वादाने, तुळजा भवानीच्या आशीर्वादाने या ठिकाणी काम मी केलंच नाही, काम माझ्याकडून करून घेतलं. ते म्हणजे खरं या मातीतील राबणाऱ्या लोकांनी, हे इथे जी लोकं होती सर्व लोकच प्रेमळ आहेत. आणि खरोखर त्या ठिकाणी आजही सुख असो दुःख असो, मला एक कॉल तिथं आज आल्याशिवाय राहत नाही. अजूनही मी तिथं गेलो असेल, वझरमध्ये गेलो, वझरवरून कदमापूरला गेलो असेल, त्याही परिसरात एका वर्षभरात खूप चांगल्या प्रकारचं काम तिथं चालू आहे. तिथली सरपंच पवन भाऊ असतील, आशिफ भाऊ आमचे अध्यक्ष असतील, त्या गावची सर्व मंडळी असेल, आमचे मुख्याध्यापक पल्लाडे सर असतील, सर्व टीम आहे. मला हेच प्रेम तिथं मिळालं, अशाच प्रकारचे लोक तिथं मिळाले, हे माझं भाग्य आहे. जीवनात पहिलेपासून मला ह्याच चांगल्या गोष्टी आहे की मला चांगले माणसं मिळत गेली. मी मुळात चांगला म्हणल्यापेक्षा मला माणसं चांगली मिळाली, मला मार्गदर्शन चांगलं मिळतं आणि म्हणूनच माझ्याकडून काम होत आहे. आणि आज पुन्हा एकदा मला या गावाने आमंत्रित केलं. या ठिकाणी आल्यानंतर आदरणीय मुख्याध्यापक भाऊसाहेब मुरकुटे सर असतील, हे परिहार सर, बोरकर सर यांनी माझा आणि माझ्या लहान्या बंधूचा सत्कार या ठिकाणी केला. खरोखर मी त्यांचा ऋणी आहे, मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि खरोखर मला आज इथं आल्यानंतर असा भास झाला आहे की पुन्हा मी या ठिकाणी येऊन असं अध्यापन करतो आहे की काय, कारण की या मातीत माझा प्रत्येक या मातीमध्ये मी खूप मिसळून गेलो होतो, इथल्या काम करताना समरस झालो होतो, ध्येयवेडा झालो होतो. आणि हे करत असताना आदरणीय वानखेडे सर आहेत, बाहेती सर आहेत, टाक सर आहेत, आमचे मुरकुटे सर आहेत, सर्व मंडळींनी साथ दिली, सर्वांनी मिळून केलेलं काम आहे. आणि खरोखर या सगळ्यांच्या या परिश्रमात तुमचं सर्वांचं योगदान आहे. या विद्यार्थ्यांची आठवण मला होते. मला निश्चितच 8-10 दिवसाला पूजाचे, या सर्व मुलींचे, मुलांचे, आर्यन असेल, या मुलांचे फोन मला येतात, चालूच असतात. आनंदी भारसाकळेचा सुद्धा फोन मला चालूच असतो. या सर्वांचे फोन येतात आणि मला जीवन जगण्यासाठी किंवा तुमच्याकडे धाव घेण्यासाठी ते प्रेरित करतात. आज त्या वाढदिवसाचं दोघांचं निमित्त का होईना, परंतु तुमच्याशी आज आमना सामना झाला, भेट झाली, तुमचे चेहरे पुन्हा एकदा पाहिले, जुने चेहरे आता पाहिल्यानंतर पुन्हा आनंद वाटतोय. खरोखर असेच तुम्ही फुलत राहा, ज्ञान घेत राहा, गुरुजनांची आज्ञा पाळत राहा आणि एक सक्षम नागरिक बनण्याचा प्रयत्न करा. ह्याच तुम्हाला आशीर्वाद देतो आणि दोन शब्द.
या जीवन आपुले सार्थ करा रे, राष्ट्रभक्ती निस्वार्थ करा रे, एकजुटीने कार्य करा या देशाचे. या साथी बना अन साथ करा रे, मातृभूमी ही आज पुकारे, जागृत होऊन कंकण बांधू दिवस रात्र झटण्याचे. मातेच्या पायाशी हे अर्पण प्राणाचे, फेडूया ऋण आम्हा हा जन्म लाभला त्याचे. घेऊ हे ब्रीद हाती असे तू सिंधू नव हिंदुस्थानाचे. भीती न आम्हा ह्या वज्रमुठीनी का तळभेदू, सीमा न कुठली हुंकार असा गगनाला छेदू. हो, भीती न आम्हा ह्या वज्रमुठीनी का तळभेदू, सीमा न कुठली हुंकार असा गगनाला छेदू. ठाम निश्चय हा दुर्दम्य आमुची इच्छाशक्ती, हृदय पोलादी ना सोडी कधी राष्ट्रभक्ती. मातेच्या पायाशी हे अर्पण प्राणाचे, फेडूया ऋण आम्हा हा जन्म लाभला त्याचे. घेऊ हे ब्रीद हाती असे तू सिंधू नव हिंदुस्थानाचे.
जन्म हा माझा होई सार्थसाचा, मुक्त माता होता. ज्योत ज्ञानाची स्फुल्लिंग मनाचे पेटून उठले, स्वाभिमानाचे हे कुंड मनाचे मग धगधगले. शृंखला तोडी हे दास्य आता ना साही कोणा, देश हा अमुचा स्वातंत्र्याचा अमुचा बाणा. मातेच्या पायाशी हे अर्पण प्राणांचे, फेडूया ऋण आम्हा हा जन्म लाभला त्याचे. घेऊ हे ब्रीद हाती हा सेतू सिंधू नव हिंदुस्थानाचे.